महाराष्ट्रात विविध ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. त्यात मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची पिकं, गुरंढोरं वाहून गेलेत. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दर्यापूर बाजार समितीच्या वतीनं थोडीफार मदत देण्याची घोषणा बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांनी आज कृषी भवन इथं झालेल्या आमसभेत केली आहे. त्या संदर्भात ठराव सुद्धा पारित करण्यात आला. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसोबतच दर्यापूर मतदारसंघात सुद्धा सततच्या पावसानं शेतकऱ्यांची पिकं खरडून गेलेत. त्यामुळे दर्यापूर बाजार समितीने या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा विचार करून त्यांना सुद्धा थोडीफार मदत द्यावी, यासाठी आम्ही पुढील मीटिंगमध्ये ठराव मांडणार आहे, असं मत बाजार समितीचे संचालक अभय गावंडे यांनी व्यक्त केलं.
उत्पन्न बाजार समितीची सर्वसाधारण सभा होती. मराठवाड्यात जे पाऊस पडला, आमचेच बंधू तिथं अतोनात नुकसान झालं, गुरेढोरे गेले, शेतीचं नुकसान झालं. म्हणून कालच माझ्या डोक्यात कल्पना आली की उद्याची आमसभा दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती घेत आहे, त्या दृष्टीनं CM फंडमध्ये काहीतरी आमचं संचालक मंडळ एखादा अमाऊंट करून आपल्याच भावांना मदत करावं असं मी आजच्या आमसभेमध्ये बोललो. ती लवकरात लवकर 1-2 दिवसात मदत मी CM फंडला शेतकऱ्याकरता देणार आहे.
आपल्या दर्यापूर अंजनगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा बऱ्याच गावामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं लखापूर असेल, थिलोरी असेल आणि बाकीचे सर्कलमध्ये जे गावं असतील त्यामध्ये प्रामुख्याने नुकसान झालेलं आहे. आणि मराठवाड्याच्या धर्तीवर ज्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती मदत करण्याचा विचार करत आहे, त्याचप्रमाणे आम्ही पुढल्या मिटिंगमध्ये लवकरात लवकर तात्काळ मिटिंग घेऊन या गावातील जे काही शेतकरी बाधित असतील त्यांना सहकार्य करण्याचा पुरेपूर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडून प्रयत्न करू, असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
जो निर्णय या बाजार समितीने घेतला त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण ज्या दर्यापूर तालुक्यात, अंजनगाव दर्यापूर तालुक्यात प्रचंड नुकसान झाले आहे सततच्या पावसामुळे, सोयाबीन, कपाशी अक्षरशः पूर्ण पाण्याने वाहून निघाले आहे. त्याच्यामुळे या भागाची सुद्धा भागात नुकसान झालेलं आहे. त्या तिकडे मदत केली त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण या भागाचाही विचार करण्यात यावा, बाजार समितीने निर्णय घ्यावा मदतीचा, ही आमची मनपूर्वक विनंती आहे. आणि बाजार समितीने या दर्यापूर अंजनगाव तालुक्याकरता या शेतकऱ्याच्या संदर्भात मदतीची एक हाक म्हणून मदत द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.